नियतीने बघा, त्यांचे पण माझ्याबद्दल काही वेगळी मतं होती, मलाही त्यांच्याबद्दल काही वेगळी मतं होती.
मोदी हा ब्रँड होता, आता मोदी ब्रँडी झाली आहे बहुतेक, नशेत आहे. हा काय ब्रँड राहिला नाही, ही आता देशी ब्रँडी झालेली आहे. आणि त्या ब्रँडीच्या नशेमध्ये त्यांना असे काहीतरी थेरं सुचतायत. आभार यात्रा, अरे हरलाय, तुमचा पराभव झालाय, तुम्हाला महाराष्ट्राने झिडकारलाय, नाकारलाय, लाथाडलाय. देशी ब्रँडी झालेली आहे आणि त्या ब्रँडीच्या नशेमध्ये त्यांना असे काहीतरी थेरं सुचतायत. आभार यात्रा, अरे हरलाय, तुमचा पराभव झालाय, तुम्हाला महाराष्ट्राने झिडकारलाय, नाकारलाय, लाथ.
शिंदे खरंच दारू पिलेत? शिंदे त्यावेळेस पण पिले होते गुवाहाटीमध्ये, तसे व्हिडिओ बाहेर आलेलेच होते. आता सुद्धा वर्धापन दिन जे दोन ठिकाणी होता आणि दुसऱ्याचेच वाभाडे काढण्याच्या ह्याच्यामध्ये ज्यावेळेस शब्द आठवत नाहीत आणि ज्यावेळेस खाली चिठ्ठीकडे पाहावं लागतं त्यावेळेस लक्षात येतं की काहीतरी गडबड आहे, चेहऱ्यामध्ये हावभाव बदलतात. आणि तुम्हाला माहितीच आहे की दारू पिलेल्या माणसाचे शब्द अडखळतात, पाय पण अडखळतात बरं का. ते कुठंतरी चालले होते आणि कार्यकर्ते अचानक पाठीमागून घोषणा देत होते, त्यावेळेस सुद्धा वाटत होतं चाल अशी इकडं तिकडं जात होती. खरंच शिंदे त्यावेळेस पण दारू पिले होते? बर, शिंदे हे आडनावाची लोक दारू पितात? बर, दारू कोण पित नाही? दारू सगळेच पितात. पण घटनात्मक पदावर बसणारी माणसं म्हणजे ज्यांच्या हातात सूत्र आहेत तीच जर पिऊन अशी म्हणजे काही वेडवेकडे वेडवाकडा याच्यासाठी की असे शब्द तरतरतात. बर काय म्हणजे ते संजय राऊत म्हणले होते मोदी ब्रँड, पण मोदी ब्रँड नाही, मोदी आता ब्रँडी झाली. याचा अर्थ परत ते सुद्धा दारूवरच बोलले का हो? मला प्रश्न पडलाय, महाराष्ट्रात दारूचं पिणाऱ्यांचं प्रमाण जास्त आहे, याच्याबद्दल काही दुमत असायची कारण नाही. पिणारे पिताच आहेत, ते काय कशाला कुणालाच ऐकत नाहीत. काय दारूच्या किमती कमी झाल्यात का? फक्त सामान्य लोकांनी दारू प्यायची, नेत्यांनी दारू प्यायची नाही म्हणजे, किंवा त्याच्यावर बंद असले पाहिजे असं असं बी माझं काय म्हणणं आहे. अरे तुमच्याच खात्याचा मग एक मोठा नेताच मंत्री आहे, म्हणजे मी महाराष्ट्राबद्दल बोलतोय, इतर राज्याचं मला माहित नाही. त्यांच्याकडेच सगळे इतर राज्यातली येऊ द्यायची नाही, इथली जास्त विकायची आणि जास्त रेव्हेन्यू मिळाला पाहिजे म्हणून किती टॅक्स आहेत त्या दारूवर.
म्हणजे मी तर असं माझं प्रामाणिक मत आहे, कोण दारू पिलं, सामान्य माणसं किती दारू पिले तर त्याची बातमी होत नाही. नेता दारू पिऊन चालताना जर अडखळला तर मग त्याची बातमी होते. पण माझं त्याच्यापेक्षा अजून वेगळं मत आहे, दारू पिणाराच हा अर्थव्यवस्थेचा कणा आहे. दारुडा माणूसच अर्थव्यवस्थेचा कणा आहे. दारू पिणाराच माणूस या राज्याची आर्थिक घडी म्हणजे जबाबदारीनं एकदम व्यवस्थित सुरळीत आणू शकतो. लोक दारू नाही पेले तर रेव्हेन्यू कुठला गोळा होणार? नेते भ्रष्टाचार कुठल्या पैशावर करणार? हा संशोधनाचाच विषय. पण तुम्ही ज्या सुरुवातीला जे काही व्हिडिओ पाहिला ते म्हणजे मीडियासमोर आल्यानंतर जे काही असे म्हणजे शब्द बदलतात, अडखळतात, वेगळे बोलतात किंवा ब्रँडचा ब्रँडी झालं हे सुद्धा तुम्ही ऐकलं. म्हणजे हे जे काही आहे याला काय म्हणायचं? म्हणजे हे सगळं खरं असतं की हे सगळं खरं मांडलं जातं? मित्रांनो, याच्यावर आपल्याला चर्चा करायची आहे, परंतु महाराष्ट्राचा राजकीय वारसा काय सांगतो? खरं तर तसा प्रामुख्यानं बारकाईनं विचार केला, माणूस म्हणल्यानंतर त्याच्या सवयी, त्याच्या आवडीनिवडी ह्या म्हणजे आल्याच. मला कुणाच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलायचं नाही आणि मला कुणाच्या म्हणजे क्रीम नेत्याबद्दल सुद्धा मला हे नाही म्हणायचं. मला एवढंच म्हणायचं आहे, तुम्ही आमचे नेते आहेत, तुम्ही भले आपले वैचारिक मतभेद असू द्या, पक्ष वेगळे असू द्या किंवा काय असू द्या, पण तुम्ही कुटुंब प्रमुख आहात, तुम्ही राज्याचे नेता आहात. कुठल्याही पक्षाचा जो टॉप लेवलचा नेता असतो तो कुठल्या त्यांच्याच कार्यकर्त्याची प्रॉपर्टी नसते, लक्षात घ्या. तो जर राज्याचा नेता असेल तर तो महाराष्ट्र म्हणूनच त्या ठिकाणी काम करतो. देशाचा नेता असेल भारत म्हणूनच काम करतो, अख्ख्या भारताचा तो नेतृत्व करत असतो. तसं त्याचं नाव पण तिथपर्यंत असतं. ही जी काही लोक आहेत ह्या लोकांनी जर काही इथिक्स नाही पाळले, काही नियम नाही पाळले, मला तोच प्रश्न पडतो की इतकी कशी काय अशी महागाई एकदम म्हणजे दारू स्वस्त झाली की नेते कुठेही हे करायला लागले, प्यायला लागले, आणि किंवा सिस्टीम प्रोटोकॉल किंवा काहीतरी स्वतंत्र लक्झरियस लाईफ आहे तुमचं, तुम्ही कुठेही चार भिंतीच्या आत काय केलं काय कुणाला कळणार आहे. पण सार्वजनिक जीवनात घरात प्यायचे आणि बाहेर यायचं म्हणल्यावर किती गडबड आहे. आश्चर्य पण आहे, आश्चर्य व्यक्त करावंच लागेल, कारण सगळं वेगळंच घडतंय, वेगळ्या पद्धतीनंच घडतंय. म्हणजे या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर मला परत आपल्या नेत्यांकडे येऊ.
नेते वेगळ्या वेगळ्या पद्धतीमध्ये सापडत असतात. म्हणजे कोणी भ्रष्टाचारामध्ये सापडतं, कोणी काही कुठं तो भ्रष्टाचार तिकडचा आर्थिक जरी असला तर लाचखोरीचा प्रकार हा वेगळाच असतो. कोणी म्हणजे चुकीच्या अनैतिक संबंधाच्या प्रकरणामध्ये होतं आणि त्याच्यामध्ये नेते बदनाम होतात. काही व्हिडिओ वगैरे व्हायरल होतात. एखाद्या वयस्कर नेत्याने अल्पवयीन मुलीसोबत म्हणजे त्यांचं जर काही प्रेम असेल तर ते त्याची चर्चा होते. पण नेता दारू पिऊन झिंगाट फिरतोय, नेता दारू पिऊन त्या ठिकाणी त्या सिक्युरिटी गार्डमध्ये चालतोय फिरतोय किंवा त्याचे ते हावभाव म्हणजे त्यांच्या प्रत्येक हालचालीवर कॅमेरा नावाचा एक असा प्राणी येतो, तो प्रत्येक गोष्ट टिपण्याचं काम करतो. आता ती जर राज्यातले कॅमेरे टिपत असतील तर, पण फक्त राज्यातल्या लोकांनी बघितलं नव्हतं मागच्या त्या गुवाहाटी प्रकरणामध्ये दारू पिलेलं, देशाने ते सांगत होते, जगात सुद्धा चर्चा म्हणजे जग पाहत होतं. मग समजा मी आहे आणि मी दारू पिलो होतं, कार्यकर्ते माझे काय म्हणते, आपलाच नेता टाईट असतो तर आपल्याला काय अडचण आहे तो. म्हणजे हे कशावरून होतं, कोण होतं, कुठून होतं, याच्यावर काही आपण विचार करणार आहोत की नाही, निर्बंध आणणार आहोत की नाही, किंवा हे असं चालू द्यायचं. फार वेगळं आहे हो, फार भयानक आहे. म्हणजे चर्चा करावी तेवढी कमी आहे, कारण चर्चाच तेवढी मोठी आहे आणि अजिबात मला आवडलेलं नाही. मी या दारू ह्या विषयावर परत का बोलावंसं वाटलं, तुम्ही तिकडे गुवाहाटीला गेले होते, पाऊस बीस पडलेला होता, डोंगरदऱ्या, हॉटेल एकदम झकास होतं, तुम्ही तिथं मस्त आयुष्य आराम केले असतील, म्हणजे एन्जॉय करायला गेले होते आणि मग आमदारही पळवले होते. आत्ताची ती परिस्थिती नाही ना. आज महाराष्ट्रावर म्हणजे सुरुवातीला दुष्काळाचं संकट होतं, नंतर आता काही ठिकाणी बराच कच्चून पाऊस पडला आहे, लोकांना मदतीची अपेक्षा आहे. नीट परीक्षेचा घोटाळ्याचं प्रकरण वेगळं आहे, शेतकऱ्यांच्या हमीभावाचा प्रश्न वेगळा आहे, सगळ्यात महत्त्वाचं पेरणीला सुरुवात आहे आणि मार्केटमध्ये बोगस खते बी बियाणे आले, त्याच्यावर तुमचे स्टेटमेंट अपेक्षित आहे. तुम्ही या कुठल्याच विषयावर चर्चा नाही करत, नोकर भरतीवर काही चर्चा नाही करत. तुम्ही फक्त अंधभक्तांसारखं जर ठरवूनच काही भूमिका घेत असाल ते चुकीचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही घ्या घेण्याबद्दल काही नाही, डॉक्टरच सांगतात वाटतं की एक टोपणभर किंवा रोज नाईन्टी घेतली तरी काही होणार नाही, उलट तुम्हाला एक्सटेन्शन मिळेल. मी तर त्या पुढे जाऊन म्हणतो की हे सगळं होत असताना तुम्ही तुमची सगळी गोष्टी जबाबदाऱ्या पार पाडा, बाकी तुम्ही दिलेल्या टायमिंगमध्येच वेळेत ते करा आणि नंतर तुम्ही गाव खेड्यात, गावगाड्यात किंवा वैयक्तिक इतर सगळ्या गोष्टी करा. पण जर कारभारी नेते प्रमुख किंवा सर्वे सर्वा जर एकदम झिंगाट होऊन झिंगझिंग झिंगाट खेळणार असतील. आणि बघा, कधीही दारू पिलेला माणूस, तुम्ही सुरुवातीला व्हिडिओ बघितलाय म्हणून सांगतो, दारू पिला तर तो कधीच असा सरळ चालत नाही, असा नागमोळे चालतो, नागवळणच येतात त्याला नागमोडी अवस्थेमध्ये, म्हणजे त्याचा झोकाच असा खेळत जातो, अख्खा रस्ता तो एकटाच कव्हर करतो. खरंय की नाही? आणि तो जर अख्खा रस्ताच कव्हर करणार असेल, चालणार असेल, तर आया सावन झुमकेच आहे ना. याचा विचार आमचे राज्यकर्ते करणार असतील तर डोक्याच्या बाहेरची गोष्ट आहे. तुम्ही विचार करा आणि बघा, हे सगळं संपलं पाहिजे, सुटलं पाहिजे. स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्या. कुटुंब घरी वाट पाहतंय, तुम्ही इकडं मजा मारताय, यावर पण विचार झाला पाहिजे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.